मध्य रेल्वे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मनमाड वार्षिक क्रीडा महोत्सवाची सांगता. शाळेचा वार्षिक क्रीडा महोत्सव विविध खेळांनी शंभर मीटर धावणे, गोळाफेक, थाळीफेक, स्लो सायकल, दोरीउडी, संगीत खुर्ची हे सर्व संगीत खेळ सरस्वती विद्या मंदिर या शाळेच्या क्रीडांगणावर पार पडले. या खेळांच्या उद्घाटनाप्रसंगी सरस्वती विद्या मंदिर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ संजीवनी निकुम मॅडम तसेच समाजसेवक पत्रकार श्री भागवत झालटे यांनी आपले खेळाविषयी विद्यार्थ्यांना आपले मनोबल कसे वाढवता येईल असे योग्य मार्गदर्शन करून शंभर मीटर धावणे या खेळाचे उद्घाटन केले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे श्री भागवत झालटे यांनी श्रीफळ वाढवून खेळाचे उद्घाटन केले. याप्रसंगी श्री झालटे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मुलामध्ये धाडसीपणा अंगीकरणाचा जणू बाळकडूच दिला. त्यांनी आजपर्यंत केलेल्या विविध धाडसी कार्याचा परिचय करून दिला. यामध्ये अनकाई किल्ल्याजवळ भुयाराचे पोलखोल, आजपर्यंत विविध प्राण्यांना जीवदान दिले त्याचा उल्लेख आवर्जून केला. याप्रसंगी भागवत झालटे यांचे सर्वांनी कौतुक केले. अशा प्रकारे स्पर्धा संगीत खेळाच्या वातावरणात पार पडल्या. विविध खेळांमध्ये विजयी झालेले विद्यार्थी आहेत. शंभर मीटर धावणे प्रथम क्रमांक अन्सारी शाहरुख शागीत दहावी अ, संसारे धैर्या प्रकाश नववी फ, धात्रक कृष्णा सुरेश बारावी, गोळाफेक प्रथम शर्मा रिद्धी राजेश, रितिका संतोष शिंदे नववी फ, मयूर प्रमोद केदारे दहावी अ, पगारे भूषण उमेश दहावी अ, सावित्री गणेश चव्हाण अकरावी, हर्षवर्धन प्रभाकर खताळ बारावी. थाळीफेक प्रथम मयूर प्रमोद केदारे दहावी अ, स्लो सायकल प्रथम वेतन दीक्षा उपाय बारावी, दोरीउडी प्रथम पूजा मिनीनाथ डांगरे. या सर्व विद्यार्थ्यांनी विजयी होऊन आपले मनोबल वाढवले. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे संस्था चालक तसेच मुख्याध्यापक श्री देशपांडे सर, उपमुख्याध्यापक श्री कोळी सर, पर्यवेक्षक श्री खरोडे सर व सर्व शिक्षक शिक्षकेतर वृंदांनी विजयी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व मोठ्या उत्साहाने हा क्रीडा महोत्सव साजरा करण्यात आला. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
मी भागवत झालटे, एक शेतकरी आहे. मला काही स्टेज डेअरिंग वगैरे काही नाही आहे, पण मी एक सरांनी मला एक अर्ध्या तासापूर्वी कॉल केला, तर सरांना म्हटलं मला फक्त दहा मिनिटं वेळ द्या. त्या क्षणात मी इथं आलो. काय कार्यक्रम आहे काही माहीत नाही, फक्त दहा मिनिटं आमच्या शाळेला भेट द्या. तर माझे नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी सत्कार या भानगडी चालूच असतात, कारण मी जे काम करतो ते निस्वार्थी करतो. म्हणजे आतापर्यंत चार पाच ठिकाणी हरिण वाचवलंय, मोर वाचवलाय, म्हणजे विहिरीमध्ये उतरून अनेक ठिकाणी डोंगरावरती काही ठिकाणी डेट झाले असेल, कोणी पडला असेल त्या ठिकाणी आमची टीम जाते, त्यांना घेऊन येते. इथं माझा पुतण्या पण आहे, यश झालटे, तो पण म्हणजे बऱ्याच ठिकाणी माझ्याबरोबर असतो. आणि आता त्या दिवशी अनकाईला जी अफवा उठली होती का त्या भुयारामध्ये आतमध्ये अ, सोनं आहे आणि ती भुयार डोंगरामध्ये जातं आणि कुठेतरी धन लपवलेलं आहे, अशी खूप अफवा उठली. तर माझी मुलगी कॉलेजला जाते, ती म्हणे खूप गर्दी म्हणे रोज. म्हटलं तसं काही नाही आहे, आमच्या गावात जुने भुयार होते, मी बघितलेले होते, त्यामध्ये उतरलेलं होतं, मला अनुभव होता. मी प्रत्यक्षात गेलो, आतमध्ये उलटा होऊन माझे पाय धरले एकाने आणि चेक केलं, तसं काही नव्हतं. मग प्रत्यक्षात त्यांनी माझा व्हिडिओ काढला, खाली गेलो तर वरती दीड एक फुटाचं होल होतं, खाली आठ फूट खोल आणि खाली पाच बाय पाचचा खड्डा आहे. मी उकरलं, खाली काही नव्हती, फक्त माती होती. आणि मी तिथं विचारलं, कोणी वैजापूरहून आलं होतं, कोणी निफाडून आलं होतं, कोणी नाशिकहून आलं होतं, काही मनमाडून रोज लोक येत होते, त्यांचा वेळ खर्च होत होता, उगीच अफवांना उधाण येत होतं, लोकांचा वेळ, टाइम, पैसा आणि पेट्रोल पाणी खर्च होत होतं. तर मला कुठंतरी दुखवलं, अरे एक उगीच लोकांच्या मनामध्ये अफवा तयार होत आहे, काहीतरी अधिकाऱ्यांना बोला. बऱ्याचशा ठिकाणी आता अधिकारी येणार होते, त्याची पाहणी करणार होते, सगळं काही थांबलं, कारण मी ती पाहणी केली आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. मग ते एबीपी माझाला आलं, झी चोवीस तासला आलं, सर्व न्यूजला ती माहिती आली आणि पेपरला पण होतं काल दोन तीन. मग ती माहिती स्टॉप झाली. म्हणजे जेणेकरून काय होतं, लोकांमधली जी भीती आहे किंवा जे वातावरण आहे ते पण थंड झालं. आणि रस्त्याने तुम्ही जाताय, बरेचसे मुलं आहे एकमेकाला कट मारतात, पडतात किंवा एखादं पडलं तर त्याला मदत करणं, सहकार्य करणं, ही भावना आपल्या मनात ठेवली ना, पुढं तेच आपल्या मनातून मदत करण्याची आणि कुठेही काही घटना घडली त्या ठिकाणी मदत करण्याची भावना आपल्या मनामध्ये पाहिजे. बस एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.